नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्ट करूया. मंत्रालयाचा बनावट जीआर, राज्य शासनात उडाली खळबळ, या तीन जिल्ह्यामुळे प्रकरण उघडकीस. बातमीचे शीर्षक आहे, मंत्रालयाचा जीआर बनावट, राज्य शासनात उडाली खळबळ, या तीन जिल्ह्यामुळे प्रकरण उघडकीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. च्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मंत्रालयाचा बनावट जीआर तयार करण्यात आला राज्य शासनामध्ये, त्यामुळे उडाली मोठी खळबळ आणि ही खळबळ तीन जिल्ह्याच्या प्रकरणामुळे उघडकीस करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाच्या संदर्भात स्पष्टीकरण. राज्याच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाकडून प्रादेशिक पर्यटन विभाग योजनेची कोट्यावधी कामे मंजूर केल्याचा एक बनावट शासन निर्णय सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेने राज्य शासनात खळबळ उडाली असून जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही कार्यवाही करू नये असे तडका तडकाफडकी निर्देश गुरुवारी दिनांक तेवीस जारी केले आहेत, म्हणजे तेवीस जानेवारी रोजी जारी केले आहे. राज्यातील सर्व नियोजन विभाग याबाबत माहिती अवगत करून दिली आहे. पर्यटन व विकास मंत्रालयाच्या प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत नियम निर्गमित केलेले सर्व शासन निर्णय पर्यटन विभागाच्या ई मेल I D संबंधित अधीनस्थ कार्यालयाला पाठवण्यात आली. मात्र सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जारी झालेल्या शासन निर्णयाने सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यांच्यामध्ये मंत्रालयात वरिष्ठ अधिकारी अधिकाऱ्यांना आढळून आले. चौकशी केली असता तो शासन निर्णय अधिकृत ईमेल I D वरून जारी केला नसल्याचे स्पष्ट झाले. त्यावरून वेगवान हालचाली सुरू झाल्या आणि शासनाने गुरुवारी तेवीस जानेवारी रोजी आदेश जारी केली. या तीन जिल्ह्यामुळे प्रकरण उघडकीस आले. बनावट जीआर हा नाशिक, धुळे व नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यातील संबंधित आहेत. बनावट जीआर मुळे शासन निर्णयामुळे चोवीस कोटी रकमेच्या प्रशासकीय कामांना मान्यता दिल्याचे नमूद केले, पण कामाची एकूण बेरीज एक हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची होती व दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा विकास आराखडा किंवा आराखडे वगळता कोणत्याही कामांना चोवीस कोटी रकमे रकमेची प्रशासकीय मान्यता विभागास दिलेली नाही. शासन निर्णयावरील स्वाक्षरी सुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे दिलेल्या क्रमांकांची नास्ती तपासल्यानंतर असा शासन निर्णय जारी केला नसल्याचे स्पष्ट केले. आहरण व सहरण आहरण व संवितरण विद्या अधिकारी व नियंत्रण अधिकारी म्हणून फक्त सहा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांचा घोषित केल्या फसला. बनावट शासन निर्णयावर संबंधित कार्यालयाच्या अधीनस्थ यंत्रणेकडून कोणतीही कारवाई झाली किंवा कसे याबाबत चौकशी वस्तुस्थिती अहवाल तत्काळ शासनास सादर करावे असे निर्देश देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.